नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या ॲक्टिव्ह फार्मर यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण झेंडू लागवड नियोजन भाग 2 हे पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथं खरं तर आपलं असं ठरलं होतं की इथं बेड पाडायचे समजा, पण आपण बेड न पाडता हाही ह्या पद्धतीवरच लागवड करायची ठरवले. आता यावर कशी लागवड करायची एक आयडिया देतो आपल्याला. <clears throat> हे ॲक्च्युली ही जी सरी आहे आणि सरी वरंबाई टाईप आहे, तर याला आपण इथून मागं काय केलं असतं की आपण या सरीवरती काही पण मालाची लागवड करतो किंवा समजा, पण यावेळेस आपण या सरीच्या मध्यभागी लागवड करणार आहेत. या सरीच्या मध्यभागी. त्याचं कारण असं आहे का ही झेंडू जी ही पीक आहे हे ॲक्च्युली एक तर पावसाळ्यातलं आहे, दसरा दिवस एक नॉर्मल म्हणजे त्याचा तेवढाच एक टायमिंग असतो, आपल्याला तोच टायमिंग अचीव करायचा आहे फक्त. <coughs> पण होतं काय की या पावसामुळं वाऱ्यामुळं ज्यावेळेस त्याच्यावरती माल लागतो त्यावेळेस झेंडू पडतो आणि ज्यावेळेस आपण झेंडू बेडवर लावला तर त्याला शक्यतो जादा आधार राहत नाही आणि वाऱ्यामुळं त्यामुळं तो झेंडू पडतो आणि पडल्यामुळं आपल्या मालाचं नुकसान होतं. तर मग त्याला हा एक वेगळा उपाय करता येईल किंवा वेगळं काहीतरी प्रयोग करता येईल, ह्या हिशोबाने आपण याच्यावरती हे करायचं ठरवलं आहे. तर यामध्ये आपण कसं करणार आहे तर ह्या दोन्ही बेडच्या मध्ये झेंडू लावणार आहे. साधारणतः एक फोटो लागवड करणार आहे, पुढं मी तुम्हाला अपडेट करीनच. आणि ही जी माती आहे नंतर एक 8 दिवसांनी खतं वगैरे टाकून ही माती याला आपण या पद्धतीने ओढून घेणार आहोत. यांनी काय होणार आहे, झेंडूच्या मुळ्या एकदम पॅक होणार आहेत आणि शक्यतो झेंडू पडणार नाही. ही सरी आपण सपाट करून घेणार आहे याच्या, आणि मग झेंडू शक्यतो पडणार नाही एक असा आपला अंदाज आहे, त्या हिशोबाने आपण हा प्रयोग करणार आहे. आणि शक्य हे तसं रान एकदम निचऱ्याचं आहे, याच्यात म्हणजे किती पाऊस झाला तरी पाणी थांबत नाही, म्हणून जरी मध्ये लावलं आपण तरी समजा पाण्याची काही साचण्याचा वगैरे त्रास होणार नाही. या पद्धतीने आपण याचं नियोजन केलेलं आहे. आज आपण तसं ठिबक जोडणी करणार आहोत याला, आणि जसं मी पुढं त्याच्यात म्हणजे लागवड करेल, बाकी नियोजन करेल तसं मी तुम्हाला त्याची अपडेट देत राहीन. धन्यवाद.